अल्पसंख्याक समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात जोडण्याचा ध्यास हाती घेऊन मार्गक्रमण करणारे सन्माननीय अल्हाज लतीफ देशमुख यांनी धुळे शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना व इतरही संस्थांना बरोबर घेत एक दुसऱ्याच्या मदतीने भक्कम पाया रोवून शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पार पाडले आहे. याचबरोबर अल्पावधीतच आपल्या सलम एरियातील अमन स्पोर्ट्स एज्युकेशन या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक शाळांना नावारूपाला पोहोचविण्याचे कार्य सन्माननीय अल्हाज लतीफ देशमुख, आरिफ देशमुख व लतीफ देशमुख यांचे चिरंजीव आकिब देशमुख यांनी केले आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसानिमित्ताने याच संस्थेच्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शिस्तप्रिय व नियोजनबद्ध प्रस्तुतीतून विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्थेच्या शाळांचा दर्जा निश्चितच प्रगतीपथावर असून तो वाखाणण्याजोगा आहे हे दिसून येते. अशा शिक्षण क्षेत्रातील नावाजलेल्या व्यक्तिमत्वास आमचा सलाम.